आणि आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईतल्या बहुचर्चित कोस्टल रोडचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल लोकार्पण करण्यात आलं. कोस्टल रोड प्रकल्पाचं सध्या 86% काम पूर्ण झालं, त्यामुळे आजपासून कोस्टल रोडवरची एकच मार्गिका प्रवासासाठी खुली केली जाणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या मार्गावरून प्रवास करता येणार आहे. तर शनिवार आणि रविवार हा मार्ग बंद राहील. वरळी ते मरीन ड्राईव्ह अंतर अवघ्या 10 मिनिटात यामुळे पार करता येणार आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊ. सत्यम सिंग आपल्यासोबत आहे. सत्यम, अवघ्या एक तासामध्ये आता हा कोस्टल रोड सर्वसामान्यांसाठी खुला होतोय, त्यामुळे स्वाभाविकच सगळ्यांना उत्सुकता लागली ती या मार्गावरून प्रवास करण्याची.
नक्कीच दीपक, आपण पाहिलं तर काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आहे बहुचर्चित असा कोस्टल रोडचा आहे तो उद्घाटन आहे करण्यात आला आहे. सध्या आपण एकंदरीत दृश्य पाहिलं तर आपण आहोत तो मरीन ड्राईव्ह परिसरात. या ठिकाणी एंट्री पॉईंट आहे, जो एक्झिट पॉईंट आहे ते सज्ज झालेला आहे. अवघ्या एका तासामध्ये आहे ते जो कोस्टल रोड आहे ते मुंबईकरांच्या सेवेसाठी सुरू होणार आहेत. खरं तर या ठिकाणी लोकांना मोठा हे वाट पाहावं लागलं चालू होण्यासाठी. खरं तर हा जो कोस्टल रोड आहे या ठिकाणी मरीन ड्राईव्ह ते वरली दरम्यान आहे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. आज सकाळी 8 वाजेपासून हा कोस्टल रोड सुरू होणार आहे. खरं तर ह्या कोस्टल रोडवर काही प्रमाणात आहे जे आहेत 90% आहेत काम पूर्ण झाले आहे, 10 ते 5% काम बाकी आहे. त्यासाठी देखील या ठिकाणी जे कोस्टल रोड आहे ते मुंबईकरांच्या आहे सेवेसाठी आहे जे सोमवार ते शुक्रवार चालू राहणार आहेत. मात्र शनिवार आणि रविवार हा 2 दिवस बंद राहणार आहे. त्यामध्ये 2 दिवसात याचे जे बाकी कामं आहेत त्या केला जाणार आहेत. खरं तर कोस्टल रोड जो आहे तो रात्री सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपासून पर्यंत आहे, ही 12 तास आहे चालू राहणार आहेत. मुंबईकरांना आहे मरीन ड्राईव्ह ते वरलीला जायला किंबहुना वाहतूक कोंडीमध्ये 1 तासाचा सामना करावा लागत होता वाहतूक कोंडीचा. मात्र आता हे प्रवास आहे अवघ्या 10 ते 15 मिनिटांवर होणार आहे. त्यामुळे देखील मुंबईकर आहेत मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा करत आहेत कोस्टल रोड कधी चालू होणार. मात्र अवघ्या काही तासामध्ये कोस्टल रोड आहे सुरू होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना हा एक मोठा दिलासा मिळणार आहे. दीपक.
सत्यम, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेतच राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.